आज तारीख आहे एकतीस मे. आज मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीपासून कुठे कुठे पावसाची शक्यता आहे सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. सुरतचा काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. नाशिकचा काही परिसर, पालघर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो पालघरचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो या परिसरात पावसाची शक्यता आहे. यामध्ये सुरतचा हा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये इगतपुरीचा परिसर, या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा इगतपुरीचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खोपोलीच्या काही परिसरात, गोरेगावच्या काही परिसरात, चिपळूणच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीपासून पाऊस सक्रिय होताना आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतर सकाळी चारला हा पाऊस थोडा वाढण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये गोरेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या पश्चिम परिसरात ढगाळ वातावरण राहील. हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. त्यानंतर जुन्नरचा काही परिसर, इगतपूर, वडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, नाशिकच्या काही परिसरात, मनमाडच्या काही परिसरात, वळसदच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नवापूरच्या पश्चिमेच्या आणि उत्तरेच्या परिसरात काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीपासून हा पाऊस सक्रिय होणार आहे. उद्यापासून मुसळधार पावसाची शक्यता राज्यात आहे. उद्या थोडा कमी प्रमाणात राहील, मात्र परवापासून मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलेच आहे पावसाची शक्यता कुठे कोणकोणत्या जिल्ह्यात पडणार आहे. हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. या परिसरामध्ये आज मध्यरात्रीपासून पावसाची शक्यता आहे. पावसाला आता सुरुवात होता होत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.